आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एकीकडे महाराष्ट्रात व बाहेरील राज्यात गोमाता हत्येचे प्रकरण वाढत चालले आहे. विधानसभा निवडणूक होण्याच्या आधीच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गायमातेला राज्यमाता असा दर्जा दिला आहे. हिंदू संस्कृती ग्रंथामध्ये गायीमध्ये तेहतीस कोटी देव असल्याचा उल्लेख केला जातो. त्याचप्रकारे राज्य सरकारने सुद्धा पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून गायींसाठी विविध प्रकारचे लसीकरण करण्याची मोहीम राबवली आहे. ठेंगोडा गटातील अहिल्यानगर येथे पशुसंवर्धन विभाग मार्फत गाय लसीकरण करण्यात आले. या ठिकाणी डॉक्टर कीर्ती फणसे व कर्मचारी नाना जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली लाळ्याकुरूत लसीकरण करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व अहिल्यानगर ग्रामस्थांनी डॉक्टरांकडून पशूंना लसीकरण करून घेतले. यावेळी सर्व अहिल्यानगर ग्रामस्थ उपस्थित होते. शरद वानले, हिरामन खैरनार, राजेंद्र भोसले, वसंत खैरनार, समाधान माळी, भाऊसाहेब वानले, राहुल वानले, अरुण पवार आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी राजेंद्र वानले, ठेंगोडा.